आहेत ना.
8426 लाल प्लॅटिनाची चावी या ठिकाणी सापडलेली आहे.
350 वर्षापूर्वी ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी आपली गाथा लिहिली, त्या गाथ्यामधून तुकोबारायांनी सांगितले की बरे देवा कुणबी केलो.
MH 44 C 8426 लाल कलरच्या प्लॅटिनाची गाडी या ठिकाणी सापडली आहे.
ही जी कुणब्याची नोंद आहे ते गाथ्यामध्ये आज बी तशी तेजत आहे ना.
ज्यांना खरेदी कोणाची असेल त्यांनी या ठिकाणी संपर्क करावा.
त्याच कालखंडामध्ये जे समकालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते, कारण जगद्गुरु तुकोबारायाचे अनेक कीर्तनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाऱ्या केल्यात. ज्यावेळेस तुकोबारायांनी सांगायचं, कारण त्याचे पुरावे गाथ्यामध्ये लिहिलेले आहेत, छत्रपती पदवी ही सध्या त्यांनी दिलेली आहे. मला सांगा मग ही जी कुणबी नोंद गाथ्यामध्ये आहे आणि गाथ्यामध्ये कुणबी नोंद असून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस पत्रक काढलं, कोणतं पत्रक काढलं की ज्या ज्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्या कुणब्यांना मराठा हा शब्द वापरला का, मराठा हा शब्द वापरला, त्यांच्या पत्रकामध्ये आजही बघा की कुणबी हा शब्द आहे. आणि हा कुणबी, या कुणब्यांना ज्यांना कोणी धान्य नसेल, गाडी नसेल, बैलगाडी नसेल, आऊत नसेल, नांगर नसेल, हे साहित्य पुरवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले आहे.
कोणी व्यासपीठाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. आज आपण सर्वांनी या ठिकाणी शिवाजीला शब्द दिलेला आहे की आज कोणी फोटोसाठी घाईगडबड करणार नाही.
तुम्ही ह्याच्या पलीकडे जरी गेलात, 800 वर्षाखाली जरी गेलात तर लीळा चरित्रामध्ये कुणबी कुणबी हा मराठा असा उल्लेख त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो.
पाटील आजारी असल्यामुळं त्यांच्या प्रकृतीच्या कारणाने इन्फेक्शन होऊ नये, त्यांच्या हाताला सरांची सुई लावलेली आहे.
बहुतांश मराठा महाराष्ट्रात असल्यामुळं आता बऱ्याचशा लोकांना वाटतं की बाबा मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे.
त्यामुळे आज कोणी जवळ येण्याचा प्रयत्न करू नये किंवा फोटो काढण्यात किंवा त्यांना कोणी फोटोसाठी आगागड करू नये, ही कळकळीची सर्वांना विनंती.
मला सांगा, ज्यावेळेस घटना लिहिली गेली त्या घटनेमध्ये सुद्धा मराठा आरक्षणाची नोंद केल्या गेल्याची आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस पंजाबराव देशमुखांनी सांगितले की आपल्या समोर कुणबी असं टाकून घ्या, टाकून घेतल्यानंतर मराठवाड्यातल्या काही आमचे वडील किंवा आमचे आजोबा थोडेसे अशिक्षित असतात, त्यांच्या लक्षात आलं नसेल, त्यांनी टाकलं नसेल, म्हणून आम्ही काय पाप केले का? म्हणून आम्हाला मराठवाड्यातल्या जे काही वंचित राहिलेला मराठा आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.